पण आता तू छान इतकं अभिनय करतेस हे तर मला माहितीये, पण ह्याच्या व्यतिरिक्त तुला अजून काय काय आवडतं करायला? एक स्वराली म्हणून तुझ्या अशा अदर ऍक्टिव्हिटीज काय काय असतात?
त्रास देणं अजून काय?
त्रास देणं, त्रास देणं तिची.
ड्रॉइंग करणं नाही आवडत? ड्रॉइंग करते.
अरे ड्रॉइंग मी बनवते.
त्रास देणं हे नवीन नाही, हे आता अदर ऍक्टिव्हिटीज मध्ये नवीन गोष्ट आता ऍड झालेली आहे की त्रास देणं. नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडिया तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी आले तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका सखा माझा पांडुरंगाच्या सेटवरती आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे की तुमच्या सगळ्यांची लाडकी सखू कशी तयार होते. माझ्याबरोबर आहे स्वराली. हाय, कशी आहेस?
हाय, मी मस्त, तू कशी आहेस?
मज्जेत. आणि मला खूप मस्त वाटतंय तुला भेटून. मी जेव्हा जेव्हा हिला भेटते ना, इतकी गोड, पॉझिटिव्ह, अशी एकदम हॅपी गो लकी असते की मला इतकं छान वाटतं ना स्वराली तुला भेटून. आणि मला असं कळलं की आता नुकताच मालिकेचे 300 भाग पूर्ण झालेले आहेत, सो त्यासाठी आमच्या सगळ्यांकडून खूप खूप अभिनंदन.
Thank you.
कसं वाटतंय का आता मस्त शाळेतून आलीयस छान एकदम आणि आता मस्त तयार व्हायला बसलीयस?
मला एकदम भारी वाटतंय.
तुला हे जास्त आवडतं की शाळेत जायला जास्त आवडतं?
मला दोन्ही आवडतं.
दोन्ही आवडतं, पण इथे याची एक्साइटमेंट जास्त असेल ना तुला?
हा,
तर आता 300 भाग पूर्ण झालेत मालिकेचे. मला सांग, तुला पहिला दिवस आठवतो सेटवरचा किंवा पहिला सीन आठवतो तुझा कोणता होता? नाही, नाही आठवत आहे.
नाही येत.
मंदिरातला होता का तुझा पहिला सीन किंवा प्रोमो शूट? प्रोमो मला आठवतोय, छान मंदिरामधला होता.
हा, प्रोमो माहितीये.
हा, है ना?
हो,
आणि कट्टू आता 300 भाग पूर्ण झालेले आहेत आणि मस्त असं सगळ्यांचे तुला खूप छान मेसेजेस येत असतील, कौतुक होत असेल सगळं. तुला कसं एक तुला जर का सांगितलं की ह्या 300 एपिसोड मधला, ह्या इतक्या सगळ्या 8-9 महिन्यांमधला तुझा एक छान अनुभव शेअर कर, तर काय सांगशील आज? How was your experience?
Experience छान होता, म्हणजे
मज्जा आली?
मजा आली. हो,
आणि कोणता सीन करताना जास्त मज्जा आली ग तुला, किंवा असा एखादा सीन झाला का की हसू थांबतच नव्हतं त्याच्यामध्ये, असं झालं कधी?
असं म्हणजे हसू थांबतच नाही असं नाही झालं, पण झालं. हसू थांबतच नाही असं नाही झालं, पण हसू येतं मध्ये मध्ये.
आणि मला असं कळलंय की तू सेटवरती खूप मस्ती करतेस, म्हणजे ही जितकी छान गोड शांत दिसते तुम्हाला सखू म्हणून, ते स्वराली म्हणून तितकीच खूप मस्तीखोर आहे. मला कळलंय सरांकडून, मला निशांत सरांनी सांगितलंय की तू रोज सेटवरती येताना ठरवून येतेस की आज त्यांना कसा त्रास द्यायचा आहे. हा,
ठरवून नाही येत,
मग पण डोक्यात सतत चालू असतं का प्लॅनिंग, अच्छा आता असं करायचं, आता मज्जा, आता त्रास द्यायचा, आता प्रँक करायचं? प्रँक पण करतेस तू कोणासोबत?
प्रँक नाही करत, पण हा.
मग होऊन जात.
प्रँक असं ठरवून नाही करत, पण ते होतं.
पण ते ते तुझ्या मनामध्ये असतंच की करायचंय म्हणून होऊन जात. इकडे ताईदा आहे जे तिचा मेकअप करताय. सांगा मला जरा, ही किती त्रास देते, किती मस्ती करते सेटवरती?
नाही, एवढी नाही करते मस्ती, आहे लहान आहे म्हटल्यानंतर मस्ती ही असणारच तिची, पण ती खूप क्यूट आहे, आमची सगळ्यांची लाडकी आहे ती.
ना? दादा Same.
Same same.
दादा म्हणतात ममो. मला सांग, सेटवरती सगळ्यात जास्त मज्जा कोणाबरोबर करतेस तू?
आधी होते ना, आपण बरोबर जास्त मजा यायची.
का ग?
आपण बरोबर आम्ही चॉपस्टिक खेळायचो, मिडल फिंगर शोधण्याचं खेळायचो गेम, आणि मग नंतर बोटाने असं एखादा ॲनिमल बनवायचा आणि तो ओळखायचा समोरच्याने, असं खेळायचं.
हो. हो,
आपण बरोबर मजा यायची.
आपण म्हणून मज्जा यायची. आणि आता सगळ्यांबरोबर तू तितकीच मज्जा करतेस आणि तुझं काम पण खूप छान चालू आहे.
हो.
तुला असं कधी ग, म्हणजे मालिका तू ह्या आधी सुद्धा तू काम केलेलं आहेस, आम्ही तुला पाहिलेलं आहे, पण एक अशी ती एक छोटीशी मुवमेंट येते ना की जेव्हा असं तुझं तुला कळलं की अय्या लोक आपल्याला ओळखतायत किंवा आपल्याला सगळेजण बघतायत, आणि ते एक आपल्याला रिअलाइज होतं ना की ओके आपण फेमस होतोय किंवा आपल्याला सगळेजण ओळखतायत, आता आपलं नाव आपला चेहरा ओळखीचा आहे इतरांचा, हे तुला असं कधी वाटलं ग?
या सिरियलला जेव्हा मी आले आणि 4-5 दिवस झाले ना, त्याच्यानंतर असं मला वाटायला लागलं हो की आता मला सगळे ओळखायला लागले, असं छान वाटलं मला.
छान वाटलं तुला? काय असे छान मेसेज आलेले छान छान की तुला असं सांगितलं, फोन कॉल झाले?
हो. मी जेव्हा सिरियल सुरू झाली होती ना, तेव्हा असे इन्स्टाला खूप मेसेज यायचे मला, कॉल करतेस का, कॉल करना, असं खूप मेसेजेस यायचे. मी त्यांना कॉल केल्यानंतर ते सगळे मला कौतुक करायचे की सिरियल छान आहे.
किती छान. पण आता तू छान इतकं अभिनय करतेस हे तर मला माहितीये, पण ह्याच्या व्यतिरिक्त तुला अजून काय काय आवडतं करायला? एक स्वराली म्हणून तुझ्या अशा अदर ऍक्टिव्हिटीज काय काय असतात?
त्रास देणार अजून काय?
त्रास देणं, त्रास देणं ही तिची
ड्रॉइंग करणं नाही आवडत, ड्रॉइंग करते.
अरे ड्रॉइंग मी बनवते.
त्रास देणं हे नवीन नाही, हे आता अदर ऍक्टिव्हिटीज मध्ये नवीन गोष्ट आता ऍड झालेली आहे की त्रास देणं हे पण एक असू शकतं.
मला जेव्हा मध्ये वेळ असतो तेव्हा मी सरांना थोडे थोडे त्रासच देते.
अरे यार, त्रास देणं ही तिची अदर ऍक्टिव्हिटी आहे. पण अजून काय काय? ड्रॉइंग, आता ताई म्हणाल्या की तू छान ड्रॉइंग करतेस,
मी छान नाही काढत, म्हणजे कधी कधी आहे ना आवडतं, पण कधी कधी खूपच घाण येते ड्रॉइंग, मग चिडचिड होते, म्हणून मी जास्त बघतच नाही ड्रॉइंग कडे, करतच नाही जास्त.
पण ठीक आहे, तुला आवडतं ना. आणि आता नवीन वर्ष पण चालू झालेलं आहे, तुझं असं काही असतं का गं की या वर्षात मला हे करायचंय ते करायचं, असं काही ठरवतेस तू का जे जसं होईल तसं गो विथ the flow असतं तुझं?
जसं होईल तसं.
जसं होईल तसं. अशी जर का 2025 मधली एक अशी मुवमेंट असेल किंवा अशी एखादी तुझी छान आठवण असेल जी तुला रिक्रिएट करायला आवडेल ह्या वर्षी, तर ती कुठची आहे? सेटवरची सोडू ना, म्हणजे स्वराली म्हणून मला ऐकायचं तुझ्याकडून, सखूची नाही.
सगळ्याच आठवणी.
सगळ्याच कशी गोड सांगते, एक तरी सांग मला. कुठे तू फिरायला गेली असशील किंवा तुला कोणती छान बक्षीस दिलं असेल किंवा छान एखादी कॉम्प्लिमेंट दिली असेल.
मला मंदार सरांनी आहे ना, मी एक सीन केला ना, मंदार सरांना खूप आवडलं.
हम्म
मग त्यांनी ना आशीर्वाद म्हणून मला 100ची नोट दिली आणि मी आहे ना त्याचं लॅमिनेट केलं होतं मंदार सरांचं आणि माझे फोटोज आणि मध्ये अशी 100ची नोट लॅमिनेट करून सांभाळून ठेवलेलं आहे मी.
हम्म हो, हा, किती छान. किती छान. ती ती मुमेंट तुला रिक्रिएट करायला आवडेल परत.
हो,
किती मस्त. आणि आता ह्या वर्षामध्ये ही मालिका तर सुरूच आहे, पण ह्याच्या व्यतिरिक्त असं तुझे काही प्लॅन्स आहेत का की तुला अजून तुला सिरियल करायचे, सॉरी तुला फिल्म करायचे किंवा एखादी शॉर्ट फिल्म करायची किंवा असं तुला अभिनया रिलेटेड असं काही आहे डोक्यामध्ये?
आता जे येईल ते करायचं.
जे येईल ते करायचं तुला.
हो.
गो विथ the flow आहे, ती सॉर्टेड आहे, ती ठरलं आधीच. बरं, आता ना मी तुझ्याबरोबर एक रॅपिड फायरचा गेम घेणार आहे, ज्याच्यात मी तुला काही असे छोटे छोटेसे प्रश्न विचारेन तुझ्याबद्दलचे, ज्याची तुला पट्टापट उत्तरं द्यायची. ठीक आहे? ओके. तुझं निकनेम?
सोनू.
एक अशी गोष्ट ज्याच्यामुळे तुला पटकन राग येऊ शकतो.
माझ्या गालाला हात लावणे.
<laughs> शाळेमध्ये जर का सुट्टी घ्यायची असेल, बुट्टी मारायची असेल, तर एक कोणतं कारण एक असं चिकटवतेस?
मला शाळेत सुट्टी घ्यायला आवडतच नाही.
आवडतच. सॉर्टेड. <laughs> तिला सुट्टीच आवडत नाही. माझा प्रश्नच घालवून टाकलाय. ठीक आहे, चल, तुला शाळा आवडते. बरं, शाळेत जाण्यासाठी जर का एक छान खूप मस्त तुला एक असं असतं की नाही नाही, आज मला काही करून शाळेत जायचंच आहे, तर एक कुठचं कारण असं म्हणजे मित्रमैत्रिणींना भेटणं असू दे किंवा एखादा तुझा आवडता तास असू दे शाळेतला किंवा काही असू दे.
मला आहे ना म्हणजे दुसऱ्या दिवशी आहे ना मंडेला वगैरे वगैरे मी नाही गेले ना तरी चालेल, पण आहे ना मला असं वाटतं जेव्हा कम्प्युटरचा क्लास असतो तेव्हा मला जायचंय, पीटीचा क्लास असेल तेव्हा जायचंय, मला खूप आवडतं ते.
हम्म. हम्म.
आर्टचा क्लास असेल तेव्हा जायचं.
हम्म. बरं, स्वरालीची एक अशी सवय जी अजून कोणाला कळली नाहीये, म्हणजे एक असं म्हणतात ना, एक हिडन टॅलेंट तुझ्यातलं जे अजून कोणाला, म्हणजे तू कोणती मग खोडकर असशील, काहीतरी तुझी एखादी सवय असेल मजेशीर, जी फक्त तुला आणि तुझ्या घरच्यांना माहित, किंवा फक्त सेटवरती मध्ये आहे काहीतरी.
नाही.
खोडकर तू नाहीये, तुझं हिडन टॅलेंट तू सांगत नाहीये, आता हे आपल्याला सांगत नाहीये. तर आपल्या बरोबर आहे स्वराची आई आहे आपल्या बरोबर, अपेक्षा ताई आहेत. नमस्कार ताई.
हॅलो.
हॅलो, कशा आहात?
मस्त मी.
आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं. आणि मी आता हिला प्रश्न विचारत होते, तुझं हिडन टॅलेंट काय, एक अशी तुझी खोडकर सवय किंवा काही जे अजून आम्हाला माहिती नाही.
Thank you.
ती म्हणे नाही असं काहीच नाहीये. तर आता मला तुमच्याकडूनच ऐकायचंय, काय आहे असं?
खोडकर सवय म्हणजे तुम्ही प्रत्येकाला विचारलं ना भेटून सेटवर तर प्रत्येक जण तुम्हाला तिचं वेगवेगळं वेगवेगळं काहीतरी सांगतच जाईल, कारण की ती फक्त संत sakhu असते आणि कॅरेक्टर सीन चालू असतो ना तेव्हाच ती गरीब बिचारी आणि शांत दिसते. एकदा कट झालं की मग ती सरांना त्रास देते, सासूबाईंना त्रास देते.
ती मगाशी असं म्हणाली, मी तिला म्हटलं की तुझी अदर ऍक्टिव्हिटीज काय आहेत, तर ती म्हणाली सरांना त्रास देणं.
हा हा, खरंय ते खरंय. कारण सर ओरडतात तिला, असे ओरडतात, सोनू करून ओरडतात, ते तिला खूप आवडतं. म्हणजे तिचं असं म्हणणं आहे की बाकी कोणाला सर असं ओरडत नाहीत ना, ते फक्त मला ओरडतात, म्हणजे त्यांचं माझ्यावर सगळ्यांपेक्षा वेगळं प्रेम आहे असं तिला वाटतं, म्हणून ती सरांना सगळ्यात जास्त त्रास देते. आणि त्याच्यानंतर मग सासूबाईंना आणि दिगूला पण खूप जास्त त्रास देते. तो गरीब
म्हणजे जे ऑन कॅमेरा जो जो त्रास तिला होता ती सगळं ऑफ कॅमेरा कसर भरून काढते.
बिचारा म्हणजे जवळजवळ तिला झेलतो, खूप त्रास देते ती. जर समजा चुकून आधी पॅकअप झालं त्याच्या, तर त्याला जाऊन चिडवणार, हे बघ माझं आधी झालं वगैरे, हे सगळं सगळं काही पण असेल की सरांना जाऊन नाव सांगणार, सर दिगू दादा मला असं करतो तसं करतो, मला चिडवतो. ही बाकी त्याला चिडवणार, त्रास देणार, ते चालेल, पण त्याने जर असं काही केलं की लगेच कंप्लेंट करणार, सरांना सांगणार, सासूबाईंना सांगणार, मग त्यांच्याकडून त्याला ओरडा पडतो, मग तो गपचूप बसतो की हा ठीक आहे सॉरी असं.
काय ऐकते मी?
खरं तर गरीब बिचारा आणि शांत दिगू आहे, दिगू आहे.
तो आहे. बरं ताई, मी ना कायम स्वराशी गप्पा मारत असते, अनेकदा सेटवरती येते तेव्हा किंवा सुरुवातीपासून म्हणजे मालिकेच्या, ती इतकी हुशार आणि इतकं छान बोलते ती, पण ना जितकं हे तिचं कौतुक आहे मला वाटतं हे तितकंच तुमचं, तिच्या वडिलांचं सुद्धा हे कौतुक आहे आणि त्याचं श्रेय तुम्हालाही जातं. कारण लहान मूल ज्यावेळेस काम करतं तर ना ते मूल घडत असतं आणि खूप गोष्टी कळत असतात, अनुभव येत असतात, पण तरीसुद्धा त्या मुलाचे पाय जमिनीवर राहणं आणि ती हवा डोक्यात जाऊ न देणं, ते संस्कार तसेच रुजवणं हे आईवडिलांचं एक कर्तव्य असतं आणि मला वाटतं हे तिच्या बाबतीमध्ये खूप छान आहे आणि मला त्याबद्दल आज तुमचे आभार मानायचे आहेत की खरंच ती खूप छान काम करते आणि ती इतकं सगळ्यांना आवडतंय तिचं काम, तर त्यामध्ये तुमचंही तितकंच श्रेय आहे.
जास्त
सो तुम्हाला पण thank you.
नाही, thank you असं नाही, पण ऍक्टिंग तिला आधीपासूनच आवडते. म्हणजे ती 4 वर्षांची वगैरे होती ना तेव्हापासूनच.
पण तुम्ही तेव्हाच ठरवलं होतं की तिला अभिनय क्षेत्रामध्ये
हा, म्हणजे ती बोलायची, जास्त बोलायची, म्हणजे तिला असं नाही की हे नवीन आहे मग यांच्याशी मी नको बोलू, बोलायची. मग असंच, हा, मग असंच थोडंफार आम्ही तिला कुठेतरी ऑडिशनला वगैरे घेऊन गेलो तर ते होत होत गेलं.
कॅमेरा पण बघा.
म्हणजे पहिल्यांदा ॲड अशी आली की त्यात ती दिसलीच नाही, मागे कुठेतरी गर्दीत, पण तिचा उत्साह खूप होता. म्हणजे तिला असं वाटायचं की आपण हे करायला पाहिजे किंवा आपण हे लहानपणापासून आपल्याला कळतं ना की आवड, की हा ही कंटाळायची नाही. आता पण ती स्कूलवरून आली आहे, सकाळी ती 6ला उठली होती, त्याच्यानंतर पटापट आवरून स्कूलला जाऊन मग मी तिला डायरेक्ट स्कूलवरून घेतलं 2ला आणि इथे आले. आता इथे रात्री 9 पर्यंत ती शूटिंग करणार, पण ती अशी बोलणार नाही की मला कंटाळा आलाय मम्मा किंवा मी झोपते, असं नाही बोलणार, कारण तिला स्कूल आणि शूटिंग दोन्ही पण आवडते, दोन्ही गोष्टी तिच्या आवडीच्या आहेत. त्यामुळे मग आम्हाला पण सोपं जातं. असं कुठल्या गोष्टीची अशी तिला जबरदस्ती करावी नाही लागत की तू अभ्यास कर किंवा तू शूटिंग कर, तू हा सीन वाच किंवा तू आता एक्झाम आली तर अभ्यास. ती तिच्या मनाने अभ्यास करते आणि ती तिच्या मनाने शूटिंग करते, त्यामुळे आम्हाला एवढं अवघड जात नाही काही.
किती छान ना. मला सांग की आज जर का आई बाबा तुला इतके छान सपोर्ट करताय, तुला इतकं छान अभ्यासही आवडतो, त्याच्यामुळे तुला शाळा पण छान अटेंड करता येते, शूट न चुकवता, आणि इथेही तू खूप छान काम करतेस, आज जर का या निमित्ताने आईसाठी एक थँक्यूचा मेसेज द्यायचा असेल, आई आणि बाबा दोघांसाठी, तर काय देशील, काय सांगशील आज आईला? नाही, तुला माईक लावलाय ना मी.
हा, थँक्यूचा मेसेज म्हणजे काय सांगू असं?
काय म्हणशील आईला की आई तुला इतकं छान कायम तुझ्या पाठीशी असते, तुला कायम सपोर्ट करते की हे तू कर, तुला जे कधी अडवत नाही, कधी तुला नाही म्हणत नाही कोणत्या गोष्टीसाठी. तिला आता असं सुचत नसेल कदाचित अचानक असं विचारल्यानंतर. बरं, आईला एक छान फक्त एक हक देशील? पुन्हा भरून आलंय. नाही नाही, पण ही खरंच खूप छान काम करते आणि I am damn sure की खूप पुढे जाणार आहे. आणि तिला बोलण्यामध्येही तिच्या खूप समज आहे, म्हणजे ह्या वयामध्ये ती समज असणं हे सुद्धा फार कमी वेळा होतं आणि ती समज वयाच्या मानाने आहे, वयाच्या हिशोबाने आहे ती समज तिची.
हो हो
ही पण खूप छान गोष्ट आहे आणि मला कायम छान वाटतं इथे आल्यानंतर. आणि तुम्ही आलात, गप्पा मारल्यात इंटरव्ह्यूमध्ये, त्याच्यामुळे thank you, मला खूप मस्त वाटलं.
नाही नाही, पण खरंच एवढे सगळे प्रश्न विचारले, तिच्याबद्दल विचारलं, त्यासाठी खूप खूप thank you आणि सगळ्यांना thank you. खरंच सगळे खूप जास्त प्रेम करतात. मला एवढे मेसेजेस आणि फोन येतात ना की सखू असं, अरे सासूबाई किती त्रास देतात, किती बिचारी, म्हणजे लोक एवढ्या प्रेमाने बघतायत ना, ते एक वेगळं प्रोत्साहन मिळतं की अरे एवढे छान कमेंट्स येतात, एवढे छान छान बोलतायत, त्यामुळे अजून छान वाटतं. त्यामुळे सगळ्या प्रेक्षकांना पण thank you आणि तुम्हाला पण thank you.
Most welcome. तर तिचा एक तुमचा सगळ्यात आवडता एक सीन आणि एक असा सीन जो बघताना तुम्हालाच खूप भरून आला, असे मला दोन सीन ऐकायचे.
तिच्या लग्नाच्या वेळी म्हणजे त्यांनी ते जे सगळं प्रॉपर शूटिंग केलं ना, म्हणजे तिला ते सगळे फेरे वगैरे झाले, नंतर तिचे जे दाखवलेत आई वडील, उमाई आणि आप्पा दोघं जण जे दाखवलेत, ते एवढे असे रडत होते ना की मी पण रडत होते. म्हणजे मला ते एकदम फील झालं ते की अरे, आणि ही पण एवढी रडत होती, ते पण रडत होते. आणि ते परत तिला बैलगाडीत बसवलं, ते जाताना वगैरे ते सगळं प्रॉपर जे त्यांनी शूट केलं ना, म्हणजे रिअल वाटत होतं की आता खरंच माझ्या मुलीचं लग्न झालंय <laughs> असं वाटत होतं एकदम. ते मला खूप असं हे झालेलं. हो,
आणि तिचा एक तुमचा आवडता सीन.
तसे मला बरेचसे सीन आवडतात.
मला सगळी अख्खी मालिकाच आवडते, पण तरी एखादा असा असतो ना की हा सीन मला खूप आवडतो, तो तुम्ही पुन्हा पुन्हा
<laughs>
मी जाऊ चेंज करून?
काय? हो, चालेल. sakhu आता चेंज करायला जाते, त्याच्यानंतर तुम्हाला बघायला मिळेल की ती छान कशी तयार होते. So yes, thank you Swarali, आणि मज्जा आली मला तशी गप्पा मारून. आणि आम्ही नेक्स्ट सेगमेंट आमचं आत्ताच ठरले, आम्ही काहीतरी छान करणार आहोत. सो लवकरच आम्ही ते घेऊन येऊ तुमच्या समोर, है ना? डन, ऑल the best आणि congratulation once again.
Thank you.
Thank you.
येस काकू, मला तुम्ही फक्त हे सांगाल एक सीन तुमचा.
तसे बरेचसे सीन असतात, पण तिचा उमाईसोबत एक सीन झालेला, म्हणजे गाण्या म्हणजे तिच्या आईला तिची सासूबाई असं बोलतात की उपाशी ठेवलंय तिला, असं दाखवलेलं, जेवण दिलेलं नाहीये. आणि त्याच्यानंतर मग तिला अचानक उमाई भेटते रस्त्यातून येताना, की उमाई तिला भेटायला येत असते की कशी आहे मुलगी बघायला, आणि ते मग रस्त्यात भेटतात आणि तो जो सीन करतात ना दोघी रडून वगैरे, तो मला खूप आवडलेला. <laughs> म्हणजे की खूप दिवसांनी आई भेटली आणि आईने पिशवीतून खाऊ आणलाय तिच्यासाठी, पण तिला आठवतं की सासूबाईंनी सांगितले काय खायचं नाही जोपर्यंत ते जिंगरोबाची पूजा होत नाही तोपर्यंत. मग ती आई घेऊन येते, अरे मी तुझ्यासाठी खाऊ आणलं, ही म्हणते नाही आई मला नाही, आणि आई गेल्यानंतर ही एकटी रडते ना, तो सीन मला खूप आवडलेला तिचा.
खूप छान वाटलं ताई गप्पा मारून आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सुद्धा, आणि अशा छान छान भूमिका तिला कायम मिळत राहू देत आणि आपण भेटत राहू कायम. Thank you, thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.